फणस खाताय जरा जपूनच, नाहीतर तुम्ही देखील दारुडे ठराल. मी असं फक्त म्हणत नाहीये, तर केरळमध्ये खरंच असं घडले. म्हणजे केरळच्या Pathanamthitta जिल्ह्यात एका बस स्थानकात असा एक विचित्र प्रकार घडलाय. तिथं सहसा बस चालकांची Breathalyzer टेस्ट घेतली जाते, म्हणजे दारू पिली आहे की नाही हे तपासण्यासाठी. आणि यावेळी तसंच काहीतरी सुरू होतं. मात्र एका ड्रायव्हरची टेस्ट झाली आणि अचानक रिडिंग दहावर गेलं. सगळेच आश्चर्यचकित. पण चालक म्हणतोय की मी दारू पिलेलीच नाहीये, हवं तर रक्तही तपासा असं तो ठामपणे म्हणतोय. पण खरा गेम काही वेगळाच निघाला, कारण त्या ड्रायव्हरनं खाल्लं होतं फणस. हो, आणि त्याच्यासोबत ज्या ज्या सहकाऱ्यांनी फणस खाल्लं होतं त्यांची देखील टेस्ट करण्यात आली आणि ती टेस्ट देखील पॉझिटिव्ह निघाली. म्हणजे त्यांनी दारू पिली होती अशी निघाली, कारण त्यांनी खाल्लेला फणस एकतर अतिप्रमाणात पिकलेला होता, हवामानामुळं त्यात नैसर्गिकरित्या तयार झालं होतं इथेनॉल, म्हणजे फणस बनला होता नैसर्गिक दारू. आणि मग फळाहारी ड्रायव्हरचं रिपोर्टमध्ये नाव आलं, त्याच्या सहकाऱ्याचंही नाव आलं, फक्त अतिगोड प्रमाणात फणस खाल्ल्यामुळे. पण दुसरीकडे असं देखील म्हणलं जातंय की ब्रेथलायझरच्या मशीनमध्येच काहीतरी बिघाड होता आणि ते मशीन आता टेस्टिंगसाठी पाठवण्यात आले. पण ही घटना सध्या चांगली चर्चेची ठरली आहे. त्यामुळे फणस खा पण हुशारीनं असा सल्ला देखील काही जण देत आहेत.